नमस्कार, ललिता त्रिपुर सुंदरी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवतीची उत्तम अशी कृपा सर्वांवर हो हीच तिच्या चरणी प्रार्थना. मी मागच्या वेळी बोलून आलो होतो की आपण श्रीयंत्राबद्दल थोडंसं चिंतन करणार आहोत. श्रीयंत्राची उपासना कशी करावी, कुठला मंत्र म्हणावा किंवा आपण श्रीयंत्र घेतल्यानंतर नियमित इतर देवतांसारखी त्याची पूजा कशी झाली पाहिजे किंवा केली पाहिजे. बरेच लोक श्रीयंत्र घेतात, घरामध्ये एकदा स्थापन करतात, नंतर पुन्हा लक्ष देत नाही, असंही बरंच वेळेला होतं. <clears throat> किंवा त्याचा मुळातच विधी माहीत नसल्यामुळे काही लोकांकडून पूजा शक्य होत नाही. काहींचा समज असा आहे की एकदा श्रीयंत्र घेतलं म्हणजे झालं, तर तसं नसतं कधी. श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये श्रीयंत्रच काय, कुठलंही यंत्र असू द्या, कुठलीही देवतेची मूर्ती असू द्या, त्या संबंधाने ती जर वस्तू घरामध्ये एकदा आणली की त्याची नियमित पूजा तुम्ही केली पाहिजे, तरच त्याचा काहीतरी आपल्याला उपयोग होतो किंवा लाभ होतो. लाभ म्हणून बघायचा दृष्टिकोन थोडासा जर बाजूला ठेवला तर श्रीयंत्र मुळात हे काय आहे हे समजून घेणं फार गरजेचं आहे. श्रीयंत्र हे साक्षात जगदंबेचं एक प्रतीक आहे, जिथे मेरू टोक जे असतं श्रीयंत्राचं मी तुम्हाला दाखवणार आहे. हे जे मेरू टोक श्रीयंत्राचं असतं त्यावर ललिता त्रिपुर सुंदरीचा मुळात वास असतो. आणि ती देवता म्हणजे काही साधारण शक्ती नाहीये, ती खूप मोठी ऊर्जा आहे, खूप मोठी शक्ती आहे. त्यामुळे त्याची जर तुम्ही विधिवत प्राणप्रतिष्ठा करून जर साधना पूजा जर तुम्ही नियमित केली तर नक्कीच आपल्यावर त्याची कृपा झाल्याशिवाय राहत नाही, असं आचार्यांचं म्हणणं आहे. अनेक पुराणामध्ये, ब्रह्मांड पुराण असेल, ललिता सहस्त्रनाम असेल, त्यानंतर श्रीसुक्त असेल, त्या संबंधाने खूप उत्तम विचार शास्त्राने मांडलेला आहे की श्रीयंत्र म्हणजे काय. श्रीयंत्र हे साक्षात भोग आणि मोक्ष प्रदान करणारी देवता आहे. त्या भगवतीचं एक प्रतीक आहे, लक्षात ठेवा. आणि नुसतं यंत्र म्हणजे नुसतं पर्वतासारखं दिसतं ते नुसतं यंत्र नाहीये, ती सगळ्या योगिनी, सगळ्या देवी देवता श्री ललिता अंबिकेच्या सहवासामध्ये तिचे जेवढे गण आहेत, तिची जेवढी काही उपशक्ती जी आहे ती सगळी श्रीयंत्रामध्ये वास करते, लक्षात ठेवा. आणि म्हणून श्रीयंत्राची जी साधना आहे ती जर आपण व्यवस्थित जर केली तर आपल्यावर खूप छान भगवतीची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. सर्वप्रथम आपण आता समजून घेऊ की श्रीयंत्राची पूजा कशी करायची. फार लोकांना प्रश्न असतो, गोंधळ उडून जातो, काहींना वेदोक्त मंत्र म्हणता येत नाही, त्याचबरोबर श्री सुक्ताचे पाठ करता येत नाही, अशा अनेक काही प्रश्न असतात. किंवा कोणी श्रीयंत्राची पूजा कशी करायची, कोणी नुसतं कुंकुमार्चन करतं, कोणी अक्षता अर्चन करतं, त्या संबंधाने देखील प्रश्न पडतात. बरं, ते करताना नेमकं कुठला मंत्र घ्यायचा, कुठलं स्तोत्र घ्यायचं, हेही प्रश्न पडतात. त्या संबंधाने मी तुम्हाला एक छोटासा विधी जो अतिशय साधा, सरळ आणि अतिशय सोपा आहे, फारसं अवघड नाही. एकदा तुम्ही श्रीयंत्र ज्यांच्याकडे आहे त्यांनी हा विधी नियमितपणाने 40 दिवस फॉलो करा, तुम्हाला बघा किती अनुभव येतो तो. आता सर्वप्रथम आपण काय करायचं बघा, ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे ना त्यांनी 40 दिवस हा विधी रोज करायचा. प्रथम तुम्ही सुरुवात करायची एक तर शुक्रवार, मंगळवार किंवा पौर्णिमा. आता नवरात्र आहे, <clears throat> नवरात्रामध्ये तुम्ही ज्यांनी प्रारंभ केला असेल किंवा नसेल, अष्टमी असेल, ललिता पंचमी येते त्या त्या तिथीला म्हणा, तर सर्वप्रथम आपण एका शुभ मुहूर्तावर त्याची प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची. आता ती कशी करायची हेही माहीत नसतं. बरं, कोणी देणारे असतात दुकानदार, आपल्याला <clears throat> फक्त वस्तू देतात, ते काही विधी वगैरे करून देत नसतात. आपण उत्तम ब्राह्मणाकडून त्याचा विधी करून घ्यायचा सर्वप्रथम. आता विधी करून घेतल्यानंतर नुसतं घरामध्ये ठेवून उपयोग नाही, त्याला ऍक्टिव्ह केलं पाहिजे, चार्ज केलं पाहिजे. असं नाही आहे की तुम्ही एकदा शोरूम मधून गाडी घेतली आणि शोरूम वाल्यांनी फक्त पेट्रोल पंपापर्यंतच पेट्रोल दिलं, ते पेट्रोल तुम्हाला आयुष्यभर पुरणार नाही. जसं एका महिन्याचा पगार हा तुम्हाला एक महिना सुद्धा कधी कधी पुरत नाही, तसं एकदा केलेली प्राणप्रतिष्ठा ही वारंवार तुम्ही चार्ज केलं पाहिजे. जसा पगार एका महिन्याला प्रपंचाला पुरत नाही, तसंच अध्यात्मामध्ये आहे. एकदा केलेलं कार्य हे तुम्हाला कायमस्वरूपी पुण्य देत नाही, ते तेवढंच पुण्य देऊन पुन्हा ते पुण्याचा उपयोग सुखाकरिता होऊन पुन्हा ते पुण्य संपून जातं, म्हणजे पुन्हा तुम्ही लेवलवर येतात. त्याकरिता वारंवार पुण्य केलं पाहिजे, तर वारंवार सुख प्राप्त होतं मनुष्याला, लक्षात ठेवा. मग आपण आता श्रीयंत्र घेतलंय ना, मग काय करायचं, सर्वप्रथम पंचामृत वेगवेगळं दूध, दही, तूप, मध, साखर वेगवेगळ्या छोट्या छोट्या वाटीमध्ये काढून घ्यायचं. ते घेतल्यानंतर चांगले 1 लिटर जल तांब्याच्या <clears throat> लोटीमध्ये भरून ठेवायचं, अखंड दिवा लावायचा. आता तुम्ही सुरुवात ज्या दिवशी करताय त्या दिवशी सर्वप्रथम पंचामृत स्नान. आता ते स्नान घालताना श्री सुक्ताचं पठण करायचं.
सर्वप्रथम सगळ्यात अगोदर काय टाकायचं देवाच्या अंगावर, तर ते तूप टाका. त्याचं कारण मी नंतर सांगतो तुम्हाला. तूप टाकलं का मग मध, पिठी साखर आणि दही आणि शेवटी दूध. आता त्याचं कारण काय आहे की ते पूर्ण श्रीयंत्र असेल किंवा एखादी देवाची मूर्ती असेल तर ते पूर्ण देवाच्या अंगाला लागलं जातं. आता आपण सर्वप्रथम काय करतो, दूध टाकून देतो. ते दूध टाकलं की होतं काय, ते नंतर सगळं दह्याने आणि साखरेने सगळी मूर्ती चिकट होते. ते तसं होता कामा नये म्हणून हा जर क्रम फॉलो केला तर कुठल्याही प्रकारचे डाग लागत नाही, कुठल्याही प्रकारचा <clears throat> कणकण त्याच्यामध्ये अडकून राहत नाही. हे मूळ कारण आहे. हे काही शास्त्रात दिलेलं नाहीये, हे मी माझ्या वैयक्तिक अनुभवाचा आणि जे मी नेहमी जशी पूजा करतो तसं तुम्हाला सांगतोय. आता होतं काय, तुम्ही अगोदर दूध टाकून दिलं, नंतर तूप लावलं, ते सगळं तूप सगळं हातालाही लागतं आणि ते सगळं मूर्तीलाही तसंच चिटकून राहतं किंवा श्रीयंत्रालाही तसंच ते चिटकून राहतं. मग ते परत आपल्याला खूप पाणी लागून जातं, मग ते खूप पसारा होऊन जातो. त्यापेक्षा तूप, मध, पिठी साखर, दही आणि शेवटी दूध, म्हणजे काय, हे जे चार पदार्थ तुम्ही देवाच्या अंगावर टाकल्यानंतर शेवटी जर दूध टाकलं तर ते सगळं हळूहळू खाली येतं आणि शेवटी फक्त दूध शिल्लक राहतं. मग शेवटी शुद्ध जलाने आपल्याला मूर्ती किंवा श्रीयंत्र हे स्वच्छ धुवून घेता येतं. आता हे सर्व आपण उपयोगात आणल्यानंतर सर्वप्रथम आपण उपयोग करायचा मंत्राच्या बाबतीत ते म्हणजे फक्त आणि फक्त श्रीसुक्त. श्रीसुक्ताचं अखंड पठण करत राहायचं. ते दूध संपो अथवा ना संपो किंवा एका श्रीसुक्त आवर्तनामध्ये सगळं पंचामृत जर संपून गेलं तर मग काय करायचं, ते तीर्थ म्हणून पिण्यासाठी म्हणून ते थोडंसं तीर्थ काढून घ्यायचं एका चांगल्या वाटीमध्ये आणि नंतर फक्त एक <clears throat> जलधारा येते तांब्याची किंवा पितळाची, त्याच्यामध्ये चांगलं पाणी टाकायचं आणि त्याची बारीक धार श्रीयंत्रावर लावायची. श्रीयंत्राचं जे मेरू टोक असतं, आता उदाहरणार्थ हे मेरू टोक आहे, इथे जलधारा <clears throat> बारीक अशी पाण्याची धार लावायची आणि ओम ओम हिरण्यवर्णाम हरिणीं सुवर्णां रजतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवहतां आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं, असे हे सगळे 16 ऋचा श्री सुक्तातल्या जे 16 पहिल्या ऋचा आहेत त्या म्हणत राहायच्या. असे 16 आवर्तन जलधारेने रोज श्रीयंत्राचं पूजन करायचं. असे करायचं नियमित 40 दिवस. बघा किती छान अनुभव आपल्याला येतो. भगवतीची कृपा होते. सर्वप्रथम कृपेचं लक्षण सांगताना असं सांगितले धर्मशास्त्रामध्ये, आपण ज्या देवतेची उपासना करतो किंवा ज्याचं नियमित मंत्रपठन स्तोत्रपठन करतो, जी मुख्य देवता आहे त्या देवतेचे पहिले रूप आपल्याला प्राप्त होतं. आता उदाहरणार्थ हे श्रीयंत्राचं मूळ देवता कोण आहे तर ती ललिता महात्रिपुर सुंदरी आहे, जिची सगळ्या विश्वावर सत्ता आहे, अनेक कोटी ब्रह्मांडाची ती जननी आहे. भगवंताच्या दशावतार तिच्या नुसत्या करंगुलीपासून झालेले. म्हणजे विचार करा महात्रिपुर सुंदरीची काय शक्ती आहे. तिचं प्रथम रूप आपल्याला प्राप्त होते, तिचं चैतन्य, तिचं तेज ते आपल्याला प्राप्त होतं. म्हणजे हे कृपेचे लक्षण सांगितले शास्त्रामध्ये. मग आपल्यावर ती हळूहळू कृपा होते, मग आपल्याला सर्वप्रथम भोग प्राप्त होतात आणि तो साधक एकदा संतुष्ट झाला की मग त्याला मोक्ष प्राप्त होतो, तो पुढचा प्रवास. <clears throat> आता हे सोपं करून तुम्हाला सांगितलंय की तुम्ही सर्वप्रथम 40 दिवस श्रीयंत्राची अशी पूजा करा. आता परत लोकांचे प्रश्न असतात की ती जी कमलगट्ट्याची जी माळ आहे त्याचं काय करायचं? फार सुंदर प्रश्न आहे. त्याचं काही करायचं नाही, त्याचं एकच करायचं की ती माळ फक्त श्रीयंत्राला घालून टाकायची. जशी आपण गळ्यामध्ये धारण करतो ती श्रीयंत्राला घालायची, बस, बाकी काही करायचं नाही. काहींचं म्हणणं आहे आम्हाला जप करायचं लक्ष्मीचा, तर करता येईल का? हो, बिलकुल करता येईल. लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, त्याचा तुम्ही जप करू शकतात. आता असं ऑनलाईन बीज मंत्र देणं किंवा सांगणं ते शास्त्र पद्धतीने योग्य नाहीये. कुठल्याही युट्यूबवर तुम्हाला मंत्र प्राप्त होत असेल तर ते मुळातच शास्त्रयुक्त पद्धतीने नाही, ते मुळात चुकीचं आहे. कुठल्याही शास्त्रामध्ये ऑनलाईन मंत्र देण्याची पद्धत नाहीये. हा मंत्र पाहिजे असेल, समोरासमोर आला, तुम्हाला मंत्र सांगता येतो, तर तुम्ही मंत्र व्यवस्थित श्रवण करा, तर त्याची कुठेतरी ती ऊर्जा तुम्हाला उपयोगी येते. मंत्र देण्याची पद्धत ही युट्यूबवरून घेणं किंवा ते कॉपी करणं, हा तुम्ही कुठे कुठपर्यंत हा उपयोग करू शकतात. हा तुम्हाला श्री सूक्त म्हणता येत नाही, परंतु तुमच्या समोर एक पुस्तक आहे किंवा एक संपूर्ण चातुर्मासमध्ये देखील श्री सूक्त दिलेले आहे किंवा एखादं स्तोत्र आहे, PDF आहे, ते तुम्ही पाहून युट्यूबवरून श्रवण जरूर करू शकतात. म्हणता येत नाही, मनातल्या मनामध्ये तुम्ही ते थोडं थोडं वाचत वाचत सराव करून किंवा एकदा एका ब्राह्मणाकडे जाऊन तुम्ही ते देखील त्याची संहिता घेऊन पठण करू शकता, काही त्याला बंधन नाही. किंवा ऑनलाईन कुठे क्लास चालू असेल तर ते तुम्ही जरूर पठण करू शकतात. परंतु एकदा कुठून तरी एखादे ब्राह्मण जर तुम्हाला दिसले तर त्यांना तुम्ही विनंती करून ते तुम्ही मात्र त्यांच्या मुखाच्या द्वारे एकदा श्रवण करा. एकदा जरी श्रवण केलं तरी ते भरपूर आहे, खूप आहे, आपल्याला तेवढी ऊर्जा <clears throat> फायदेशीर आहे. तर मग तुम्ही श्री सूक्ताचं पठण नक्की करा. आणि ते तुम्ही हळूहळू वाचत वाचत सराव करत करत एकदा तुम्हाला ते कंठस्थ झालं की तुम्ही 1-1 हजार पाठ श्रीसुक्ताचे करा आणि बघा किती श्रीयंत्राची म्हणजे साक्षात जगदंबेची किती कृपा होते आपल्यावर. अशी ही श्रीयंत्राची पूजा पद्धती आहे. त्यानंतर अशी श्रीयंत्राचे 16 आवर्तन झाल्यानंतर श्रीसुक्ताचे मग काय करायचं, छोटासा गुलाबाचा अत्तर घ्यायचा, तो सर्वप्रथम संपूर्ण श्रीयंत्राला लावायचा आणि श्रीयंत्राचं जे <clears throat> मेरू टोके इथे चंदन लावून मग त्या ठिकाणी कुंकू वगैरे लावायचे आणि चारही दिशेला पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असं चारही दिशेला कुंकवाचे छोटे छोटे टिपके त्या ठिकाणी लावायचे. आता <clears throat> प्रश्न येतो, आता हे झालं श्रीयंत्राचा जलाभिषेक श्री सुक्त मंत्राचा उपयोग करून. आता दुसरा प्रश्न असा येतो की कुंकुमार्चनाचा आणि अक्षता अर्चनाचा, आता त्याचा उपयोग कसा करायचा बघा. आता जसं आपण बघितलं 16 ऋचा घेऊन 16 वेळा आवर्तन केलं की त्याचा एक अभिषेक पूर्ण होतो जलाने. आता बरेच लोक काय करतात, श्रीयंत्र एकदा स्वच्छ पाणी टाकतात, दूध टाकतात, स्वच्छ धुवून पुसून गंध लावून त्याला परत ते 16 ऋचा घेत कुंकुमार्चन करतात. तुम्ही तसं करून देखील पंचामृत स्नान घालून एका श्रीसुक्ताच्या आवर्तनाने पंचामृत स्नान अभिषेक करून त्यानंतर उरलेल्या जे 15 आवर्तन आहेत त्याचं कुंकुमार्चन तुम्ही करू शकता, काहीही बंधन नाही. आता मुख्य प्रश्न असा येतो की ज्या स्त्रिया सौभाग्यवती नाही त्यांनी कुंकुमार्चन करायचं का? तर कुंकुमार्चन न करता तुम्ही एक करू शकता, अक्षता अर्चन मात्र जरूर करू शकता, काहीही बंधन नाही. कारण की काय आहे की त्यांना कुंकू लावता येत नाही, तर <clears throat> तसं न करता तुम्ही अक्षता घ्यायच्या, त्या हळदी कुंकाच्या पाण्यामध्ये टाकायच्या, थोडंसं त्या भिजल्यानंतर वाळत घालायच्या आणि ते हळदी कुंकाच्या अक्षता तुम्ही श्रीयंत्राच्या अक्षता अर्चन त्याने करू शकतात, कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. आणि मार्केटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं मिळतात, ते घेऊन <clears throat> त्याचे देखील तुम्ही अर्चन करू शकता. उदाहरणार्थ भरपूर मोगरा मिळाला, असे विविध प्रकारचे फुलं तुम्हाला मिळाले, गुलाब मिळाले, तर तुम्ही अशा वेगवेगळ्या फुलांचं श्री सुक्त मंत्राचा आधार घेऊन फुलार्चन करू शकतात, अक्षतार्चन करू शकतात. श्री सुक्ताच्या मंत्राच्या द्वारे तुम्ही जलाभिषेक करू शकतात, उसाच्या रसाचा उपयोग करू शकतात, आंब्याच्या रसाचा उपयोग करू शकतात. तुम्ही <clears throat> जेवढं भगवतीला भोग द्याल तेवढी जगदंबेची कृपा होईल, लक्षात ठेवा. कारण की श्रीयंत्र हे जगदंबे <clears throat> Lalita Tripura सुंदरीकडे जाण्याचा एक माध्यम आहे, ते एक यंत्र आहे. तीन पद्धती दिलेल्या आहेत ललिता सहस्त्रनामामध्ये, यंत्र, मंत्र आणि तंत्र. ही एक यंत्र आहे, हे आपल्या शरीरामध्ये सुद्धा आहे, त्याची देखील एक प्रोसेस आहे, त्याची देखील एक वेगळी गुरूंच्या <clears throat> मार्गदर्शनाखाली केलेली एक साधना आहे. तो प्रवास थोडासा वेगळा आहे, परंतु श्रीयंत्र एकदा तुम्ही नियमित जर त्याची पूजा केली ना तर तुम्हाला ऑटोमॅटिकली आपल्या शरीरामध्ये असलेली ऊर्जा जागृत झाल्याचा सुद्धा देखील आभास होत जाईल. फक्त त्याला एकच औषध आहे, कृपेचं एकच माध्यम आहे, एकच उपाय आहे, तो म्हणजे फक्त सातत्य. मी तुम्हाला सांगतो, 40 दिवस तुमचा 40 दिवसाची पहिली साधना झाली की पुन्हा 90 दिवस करा, 90 दिवसाची झाली की पुन्हा 120 दिवस करा, 120 दिवस झाली की पुन्हा 240 दिवस करा, आणि अशी पूर्ण साधना झाली की एक वर्ष नियमित 16 आवर्तन श्रीसुक्ताचे घ्यायचे. आणि <clears throat> एकदा तुम्ही <clears throat> या मार्गाला लागलात की बघा किती कृपा होते आपल्यावर जगदंबेची. अशी ही एक पूजा पद्धती आहे. आता गंमत काय आहे की नेमकं श्रीयंत्र घ्यायचं कसं, खरी अडचण ती आहे. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे श्रीयंत्र मिळतात. आपल्याला <clears throat> मनामध्ये फार मोठे प्रश्न निर्माण होतात की नेमकं योग्य श्रीयंत्र कुठलं आहे. आता काही 800 रुपयाला मिळतं, काही ठिकाणी 800ला दिलं जातं, काही ठिकाणी 1000 रुपयाला मिळतं. श्रीयंत्र हे 1000 रुपयापासून 1-1 लाखापर्यंत मिळतात, हेही लक्षात ठेवा. फक्त बनवण्याच्या पद्धती असतात, कारागीर असं पण आमच्याकडे एक असा पण कारागीर आहे की ते विशिष्ट एका शुभ नक्षत्रावर श्रीयंत्राचं काम सुरू करतात आणि शुभ नक्षत्रावर ते काम बरोबर पूर्ण करतात. असे पण काही कारागीर आहेत. आता मी तुम्हाला दोन श्रीयंत्र दाखवतो. त्या दोन श्रीयंत्रांपैकी एक श्रीयंत्र जे आहे ते मार्केटमध्ये जवळजवळ कल्पना नाही, पण मला असं बऱ्याच लोकांनी सांगितलं आहे की जवळजवळ 12-13 हजार रुपयाला मिळतं म्हणे. आता कितपत खरं आहे किती खोटं आहे मलाही काही फारशी कल्पना नाही, मी कुठे पाहिलं पण नाही, पण लोक काही खोटं बोलत नाही हेही मला कल्पना आहे. <clears throat> माझ्याकडे ते श्रीयंत्र 5 इंचाचं आहे, 900 ग्रॅम त्याचं वजन आहे, 5 बाय 5, उंची 5 इंच आणि त्याचा पूर्ण जो चौरस आहे तो पूर्ण 5 इंचाचा आहे आणि त्याची किंमत माझ्याकडे आहे 7500 रुपये. मी विधिवत पूजा करून देतो <clears throat> आणि त्याबरोबर 200 ग्रॅम कुंकू आणि एक कमलगट्ट्याची माळ तुम्हाला प्रसाद म्हणून दिली जाते.
आता आमची जी पूजा पद्धती आहे, आम्हाला गुरूंनी शिकवलेलं आहे, जे मार्ग आम्ही त्यांच्या जे मार्गदर्शनाखाली करतो, आमचे जे आचार्य आहेत जगद्गुरु शंकराचार्य, त्यांच्या <clears throat> देखरेखेखाली, त्यांच्या आदेशाखाली आमची साधना असते, त्यांच्या आदेशाखालीच आमचं सगळं अनुष्ठान असतं आणि त्यांची विशेष कृपा असल्यामुळे ह्या गोष्टी सगळं साध्य होतात. म्हणून मी एक तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की श्रीयंत्र हे काही साधं यंत्र नाही. श्रीयंत्र हे साक्षात त्रिपुर सुंदरीचं प्रतीक आहे. ते भोग आणि मोक्ष प्रदान करणारी देवता आहे. ती नुसती दिसायला वस्तू नाहीये, ती तुम्ही नेहमी ऍक्टिव्हेट ठेवली पाहिजे, नेहमी ऍक्टिव्ह ठेवली पाहिजे. जसं एखादी <clears throat> चार्जरवरची गाडी येते, बॅटरीवरची, ती बॅटरी वारंवार चार्ज करावी लागते. तसं साधनेच्या द्वारा, मंत्रांच्या द्वारा त्या देवतेचं आवाहन केलं जातं आणि आवाहन केल्यानंतर त्या देवतेची काही अंशात्मक शक्ती त्या यंत्रामध्ये स्थापित होते. म्हणून त्याला पूजा पद्धती जी दिली आहे ना, ती प्रथमतः समजून घेतली पाहिजे. आता आपल्याकडे झालं कसं की आपण एकदा घरामध्ये काहीतरी आणून ठेवतो शोपीस आणि ते तसंच ठेवतो, लक्ष देत नाही आणि मग आपण म्हणतो की आम्हाला त्याचा काही फायदाच झाला नाही, आम्हाला काही लाभच झाला नाही. किंवा काही लोक म्हणतात की <clears throat> कारण वेगळे असतात, काही लोक म्हणतात आणि नेमकं असं होतं की ते फांदी कावळा फांदीवर बसायला आणि ती फांदी तुटायला. काही लोक म्हणतात आम्ही श्रीयंत्र आणलं, नेमकं आमच्या घरामध्ये काही वादविवाद झाले, ते होतं नेमकं असं. तर तसं काही नाहीये. श्रीयंत्र घरामध्ये आणलं म्हणजे काही वादविवाद वगैरे काही होत नसतात. ते सर्व यंत्रात्मिका यंत्र आहे, ते सगळ्या यंत्रांचा राजा आहे. ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांना ना कुबेर यंत्राची गरज आहे, ना रुद्र यंत्राची गरज आहे, ना कुठल्या यंत्राची गरज आहे. मुळातच ही कोण सांगतं ईश्वर जाणे. श्रीयंत्र एकदा घेतलं की तुम्हाला कोण बोलतो रुद्रयंत्र घ्या म्हणून आणि कुबेर यंत्र घ्या. मला हाच एवढा मोठा प्रश्न पडला की जिच्या नखापासून नारायणाच्या 10 अवताराची निर्मिती आहे, तो कुबेर धनाचा रक्षक आहे, धनाचा मालक पण नाही, धनाचा रक्षक आहे. ती लक्ष्मी नारायणाच्या चरणी आहे. म्हणजे विचार करा, महात्रिपुर सुंदरीची शक्ती काय आहे आणि तुम्ही ते यंत्र एकदा घरात आणल्यावर कुबेर यंत्राची काय आवश्यकता पडेल. आता तुम्हाला श्रीयंत्राचीच पूजा व्यवस्थित माहित नाही, आता कुबेर यंत्राची कुठली पूजा करणार आहे सांगा.
तर थोडंसं वेगळ्या एक त्यांची समजून घ्या. आता सगळ्या गोष्टी <clears throat> बोलून दाखवायच्या नसतात किंवा बोलायच्या नसतात. एकच वाक्य वापरतो ब्रह्मांड पुराणातलं, सर्व यंत्रात्मिका यंत्र. हे सगळ्या यंत्रांचा राजा आहे श्रीयंत्र म्हणजे. एकदा श्रीयंत्र तुमच्याकडे आलं ना तर तुमच्याकडे सगळे यंत्र स्थापित झाले. फक्त पूजा पद्धती व्यवस्थित करा, नियम व्यवस्थित सांभाळा, <clears throat> कुंकुमार्चन व्यवस्थित करा, अक्षता अर्चन व्यवस्थित करा. त्या ज्या अक्षता आहे त्यानंतर चिमण्या पाखरांना कुठे घरावर टाकून द्या किंवा तुम्ही हळदी कुंकाचा उपयोग न करता, मलाही माहिती तुमच्याकडे ओरिजिनल शुद्ध कुंकू नाहीये, त्यामुळे मी म्हणतच नाही की तुम्ही ते कुंकात भिजत घाला. आहे तशा अक्षता वापरायच्या आणि त्या श्रीयंत्रावर त्याचा अक्षता अर्चन झाल्यानंतर वाहत्या पाणीमध्ये टाकून द्या, म्हणजे ते पाण्यातले मासे खातील. त्याच्यानंतर तुम्ही श्रीयंत्रावर जो भोग द्याल, बदाम असेल, काजू असेल, विलायची असेल, त्याचं तुम्ही शेवटी काय करायचं, मिक्सरमध्ये काढून ते तुम्ही दुधामध्ये टाकून त्याचे पुन्हा नैवेद्य दाखवून ते ग्रहण करू शकतात. ते फेकून द्यायचं नाही. जे वाहिलेली फुलं आहेत त्याचं काय करायचं, मी तुम्हाला <clears throat> एक छोटासा उपाय सांगतो. ते कुठेही पाण्यामध्ये टाकायचे नाही, नदी खराब होते, केरात जाऊ द्यायचं नाही, अपमान होतो. ते काय करायचं, उन्हामध्ये वाळवायचं आणि ते जमिनीमध्ये पूर्ण चुरा करून टाकायचा. त्याचे पुन्हा नवीन झाडं येतात, छोटे छोटे रोप आले की मग त्याला फुलंही छान येतील. <clears throat> त्याचं रिसायकल करत जा, कचऱ्यामध्ये फुलं वगैरे टाकत जाऊ नका. त्यानंतर प्रश्न राहिला त्या कुंकाचं काय करायचं, तर ते कुंकू मुळातच कुंकुमार्चन करताना थोडं थोडं कुंकू टाकायचं, बसा बसा काही टाकायचं नाही की जेणेकरून ते किलोभर जमा होईल. आणि मग तुम्ही म्हणाल आता एवढंच जमा झालंय, आता कुंकुमार्चन काय करायचं, तसा काही उपयोग करायचा नाही. अगदी चिमूट चिमूट वापरायचं. छोटीशी डबी झाली भरली की ते रेग्युलर तुम्ही कपाळाला लावायचं. आता प्रश्न आहे की मुळातच केमिकलचं कुंकू वापरणं बंद करा. कुंकू असं वापरायचं की छोटासा घाम जरी आला तर ते निघून गेलं पाहिजे. तुम्हा लोकांना असं वाटतं की ते 24 तास राहायला पाहिजे, परंतु ते केमिकलचं कुंकू मिळतं, ते ओरिजिनल कुंकू नसतं. अन्यथा घरीच कुंकू तयार करून घ्या. नसेल जमत तर माझ्या नंबरवर <clears throat> संपर्क करा, तुम्हाला ओरिजिनल 12 आयुर्वेदिक औषधींपासून तयार केलेलं कुंकू मिळेल. ते भलेही महाग आहे पण ओरिजिनल छान कुंकू आहे, त्याचा सुवास खूप छान आहे. आणि एकदा ते कपाळाला लावलं की ते एक वेगळी ऊर्जा आपल्याला त्या ठिकाणी जाणवते. मी काही तुम्हाला वेगळं सांगत नाही, एक वेगळी आनंद आणि वेगळी ऊर्जा आपल्याला जाणवते. मी काही चमत्कारिक तुम्हाला काही बोलत नाहीये, जे आहे ते शास्त्रयुक्त पद्धतीने जे शास्त्रात आहे ते सांगतोय. त्यामुळे कुठल्याही वाक्याचा कोणीही एखादी क्लिप काढून ते उगाचच व्हायरल करायचं नाही. <clears throat> काही अडचण आली, शंका वाटली, तुम्ही नंबरवर संपर्क करू शकतात. बाकी पूजा वगैरे नाही समजली, कधीही मला मेसेज करा व्हॉट्सअपला, नंतर मला जसा वेळ जमेल तसं मी तुम्हाला रिप्लाय करेल. बाकी शिल्लक राहिलेला विषय आपण कधीतरी पुन्हा एकदा भेटू. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रहस्यमय गोष्टींबद्दल मी सांगणार आहे, जसं <clears throat> भारतातले एक रहस्यमय ठिकाण कैलास पर्वत, त्याच्यानंतर आपल्याला नेहमी प्रश्न पडतो पुनर्जन्म, जीवनातले सुखदुःख, मृत्यू, असे जे अनेक काही रहस्यमय घटना आहे, विचार आहेत, त्यावर आपण एक एक व्हिडिओ तयार करणार आहोत. फक्त मागणी एकच आहे की जास्तीत जास्त लोकांना लिंक शेअर करा, कमेंट करा, चांगली कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाकी शिल्लक राहिलेला विषय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तुम्हाला फक्त 1 मिनिटासाठी श्रीयंत्र दाखवतोय. दोन श्रीयंत्र माझ्या समोर आहे, ते दोन्ही श्रीयंत्र तुम्ही बघा. ज्यांना श्रीयंत्र हवं असेल त्यांनी मला नंबरवर संपर्क करून <clears throat> श्रीयंत्रासाठी बुकिंग करू शकतात. त्यांना श्रीयंत्र पौर्णिमेच्या दिवशी सिद्ध करून आपल्या पूर्ण ॲड्रेसवर पाठवलं जाईल. फक्त पूर्ण पत्ता, आपलं गोत्र, नाव मला त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर मेसेज करा. आता मी तुम्हाला श्रीयंत्र दाखवतो. <clears throat> श्रीयंत्र बघा, हे ओरिजिनल शास्त्रयुक्त पद्धतीने बनवलेले श्रीयंत्र आहे. वजनाला देखील हलकं आहे, 900 ग्रॅम आहे, 5 बाय 5 आहे. त्याच्यानंतर जे 3 इंचाचा आहे बघा. ज्यांना श्रीयंत्र हवं असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि मला मेसेज करा व्हॉट्सअपला. तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल आणि श्रीयंत्र कुरिअर केले जाईल. रामकृष्ण हरी. सगळ्यांना नवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चांगली कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जगदंब अर्पणमस्तु.